नवनाथ कथासार अध्याय सोळावा याचा भावार्थ. या अध्यायाच्या श्रवणाने आणि वाचनाने दुष्ट स्वप्नांचा नाश होईल. कानिफ गोरक्ष भेट गोपीचंदाची क्षमायाचना. श्री गणेशाय नमः. कानिफाच्या परतीचा दिवस निकट येऊ लागला तेव्हा मच्छिंद्राच्या मनात पुढे याची व गोरक्षाची गाठभेट झालीच तर गोरक्ष येथे येऊन आपल्याला घेऊन जाईल, तसे झाल्यास आपल्याला येथील सर्व सुखांना मुकावे लागेल अशी एक वेगळीच हुरहुर निर्माण झाली. त्यावर उपाय म्हणून कानिफ व त्यांच्या शिष्यांना स्त्री राज्याबाहेर जाऊच द्यायचे नाही असे मच्छिंद्राने ठरविले. त्याने कानिफाला अनेक प्रकारचे मोह घातले. अप्सरांनाही लाजवतील अशा सुंदर स्त्रिया त्याच्याकडे व त्याच्या शिष्यांकडे पाठवल्या, पण त्यांच्यापैकी कोणीही त्या ललनांना दाद मागू दिली नाही. त्यामुळे मच्छिंद्राचा निरुपाय झाला. त्याने मोठ्या सन्मानाने त्याला निरोप दिला. स्त्री राज्यातून निघालेला कानिफ पुढे गौड बंगालात गेला. त्या समयास त्याची सर्वत्र कीर्ती झालेली होती. त्यामुळे तो जेथे जेथे जाई तेथे तेथे त्याचे उत्तम स्वागत होई. हेलापटनचा राजा गोपीचंदही त्याच्याविषयी ऐकून होता. इकडे जगन्नाथाहून निघालेला गोरक्षही बंगाल प्रांतातच हिंडत होता. त्या प्रवासात एके दिवशी त्याची व कानिफाची एका अरण्यात योगायोगाने गाठभेट झाली. एकमेकांना भेटून त्यांना खूप आनंद झाला. तेव्हा कानिफाच्या मनात गोरक्षाला कोणत्या विद्या अवगत आहे हे जाणून घेण्याची इच्छा उत्पन्न झाली. तो गोरक्षाला म्हणाला, नाथजी, येथील आम्रवृक्षावर चांगली पिकलेली फळे आहेत. मी शिष्यांना पाठवून काही आंबे आणवितो. त्यावर गोरक्ष म्हणाला, त्यांना कशाला त्रास देता? तुम्ही गुरुविद्येच्या बळावर ती फळे येथेच आणा. तेव्हा कानिफाने विभक्तास्त्र व आकर्षणास्त्र यांच्या प्रयोगाने झाडावरील पिकलेले आंबे थेट पुढ्यात आणून ठेवले. उपस्थित सर्वांनी त्या फळावर यथेच्छ ताव मारला. मग गोरक्षनेही दूरच्या वनातील नानाविध स्वादिष्ट फळे त्या ठिकाणी आणून कानिफाला आपली किमया दाखवली. सर्व मंडळी फळे खाऊन तृप्त झाल्यानंतर गोरक्ष म्हणाला, कानिफनाथजी, या फळांची मजा घेऊन आपण मोठा पराक्रम केला असे नाही. येथे साली, कोया, बिया पडल्या आहेत. त्यांची पुन्हा फळे बनवून पूर्वी होती तशी झाडावर चिकटवली तरच काही पराक्रम केल्यासारखा वाटेल. यावर आपले काय मत आहे? कानिफ म्हणाला, ही अशक्य गोष्ट एक ब्रह्मदेवच करू जाणे. तुम्ही ब्रह्मदेवाचे पुत्र असाल तर तसे करून दाखवाल. तेव्हा ते उपहासात्मक भाषण ऐकून गोरक्ष म्हणाला, खऱ्या गुरुभक्ताला काहीही अशक्य नाही. मनात आणले तर तो दुसरा ब्रह्मदेवही निर्माण करू शकतो. ती बडाई ऐकून कानिफ संतापून म्हणाला, गुरुभक्तीच्या वल्गना करू नकोस. मी तुला व तुझ्या गुरुला चांगलाच ओळखतो. तू फुशारक्या मारत हिंडत आहेस आणि तिकडे तुझा गुरु स्त्री राज्यात रतिविलासात दंग होऊन पाप वाढवीत बसला आहे.
ते बोल गोरक्षाच्या जिव्हारी लागले. तो संतापून म्हणाला, मूर्ख माणसा, दुसऱ्याच्या गुरुची निंदा करण्यापेक्षा जरा स्वतःच्या गुरुची अवस्था बघ. दोन चार सिद्धीच्या जोरावर तू शिष्यांचा तांडा फिरवतो आहेस आणि तिकडे तुझा गुरु गेली दहा वर्षे घोड्याच्या लिदीत कुजतो आहे. हेलापटणच्या गोपीचंदाने त्याला खड्ड्यात पुरले आहे. एका मानवाच्या कचाट्यात सापडून नरकवास भोगण्यात तुझा गुरु जालंधर कुठे आणि ब्रह्मांड हलवून टाकणारे माझे गुरु मच्छिंद्रनाथ कुठे? त्यांच्या कृपेने मला जी विद्या प्राप्त झाली आहे तिचे प्रत्यंतर घेच. असे म्हणून गोरक्षाने संजीवनी मंत्राने ती सर्व फळे पूर्ववत झाडाला चिटकवली. तो अद्भुत चमत्कार पाहून कानिफाने निराभिमान होऊन प्रेमभावाने गोरक्षास एकदम मिठी मारली आणि गुरुचा ठावठिकाणा दिल्याबद्दल त्याला धन्यवाद दिले. तेव्हा गोरक्षानेही मोठ्या आपुलकीने त्याचा हात आपल्या हातात घेतला आणि मच्छिंद्रनाथाचे वर्तमान सांगितल्याबद्दल त्याचे आभार मानले. त्यानंतर एकमेकाचा निरोप घेऊन गोरक्ष स्त्रीराजाकडे तर कानिफ हेलापटणकडे निघाला. त्यानंतर गोपीचंदाची क्षमायाचना. ज्या दुष्ट गोपीचंदाने आपल्या गुरूंना दुःख दिले, खड्ड्यात पुरले, त्याला सहजासहजी सोडायचे नाही असा विचार करूनच कानिफ हेलापटणजवळील अरण्यात येऊन थडकला. त्याचा लौकिक माहीत असलेल्या गोपीचंदालाही त्याच्या भेटीची उत्कंठा होती. जालंधरासारख्या भिकाऱ्याला गुरु न करून आपण योग्य तेच केले. आपल्यासारख्या राजाला असा वैभवसंपन्न गुरुच हवा असा विचार करून तो कानिफ भेटीस निघाला. त्याला पाहून नाथाच्या डोळ्यात अंगार फुलला, पण गुरुची भेट झाल्याशिवाय याला शिक्षा करायची नाही असा विचार करून तो गप्प बसला. गोपीचंदाने त्याला वंदन केले आणि सन्मानाने आपल्या राजवाड्यात नेले. तेथे कानिफाचे उत्तम आदरातिथ्य करून राजाने त्याची स्तुती केली आणि माझ्यावर अनुग्रह करा, मला आपला शिष्य करून घ्या अशी विनंती केली. तेव्हा मात्र कानिफाचा राग अनावर झाला. तो त्वेषाने म्हणाला, तू कोणत्या तोंडाने माझ्याकडे अनुग्रह मागतो आहेस? ज्या महात्म्याने माझ्यावर अनुग्रह केला त्याला घोड्याच्या लिदीत जिवंत गाडून तू माझ्या भावनांशी जो खेळ खेळला आहेस त्या प्रमादाबद्दल तुला तुझ्या वैभवासह भस्म केले तरी ते प्रायश्चित्त अपुरे ठरेल. ते ऐकून गोपीचंदाच्या हृदयाचा थरकाप उडाला. कानिफाच्या चरणावर लोळण घेऊन तो वारंवार क्षमा मागू लागला. तेव्हा त्याला अभय देऊन कानिफ आपल्या शिबिरात परतला. ही वार्ता मैनावतीस कळताच तिचेही चित्त उद्विग्न झाले. तिनेही त्याची चांगलीच कानउघाडणी केली. गोपीचंदाने तिचीही क्षमा मागितली आणि नाथाचा राग शांत करण्याची विनंती केली. त्याच्या सांगण्यावरून मैनावतीने कानिफाची भेट घेतली आणि नात्याने मी तुमची गुरु भगिनी आहे असे सांगून गोपीचंदावर कृपा करावी म्हणून पदर पसरला.
त्यावेळी नाथांनी तिची हजेरी घेतली. पण तिच्याकडून सर्व वृत्त समजताच तो शांत झाला. मी तुझ्या पुत्राचे अकल्याण करणार नाही, असे वचन देऊन त्याने तिला परत पाठवले. मैनावतीने ही गोष्ट गोपीचंदाला सांगितली. त्यामुळे त्याची भीती कमी झाली.